नमस्कार, माझं नाव अविनाश गोविंद पाटील. तुमच्यासमोर एक कथा ठेवतोय. कथेचं नाव आहे सावध राहावा. समद्या गावात घरटी फोन आला. उमाजी पाटलानं फोन घेऊन महिना झाला असल. लय मोठेपणा वाटायचा गड्याला. रिंग आली म्हणलं की गडी फिल्मी हिरोगत फोन उचलायचा. हॅलो, उमाजी पाटील बोलतोय. उमाजी पोटाची खळगी भरून दात टोकरत बाहेरल्या अंधाराकडं बघत बसलेला आणि रिंग वाजली तसा गडी दातात काटकी तशीच धरून उठला. हॅलो, उमाजी पाटील. गडी रुबाबात म्हणाला खरं, पण पल्याडनं तो रिंग करणारा जणू त्याला धमकी देत असावा. त्याबिगर उमाजी एवढा थरथर कापला नसता. गड्यानं फोन ठेवला आणि भूतानं झपाटल्यागत बराळायला लागला. आय भावय, काय झालं रे हाका मारायला? चोर येणार आहेत आपल्या दरोडा घालायला, आत्ताच फोन आला होता. कोणाचा फोन आला होता? कोणाचा म्हणजे चोरांचा. झाली पळापळी चालू. 15 दिवस झालं तालुक्याच्या प्रत्येक गावात रोज 4-5 घरं फोडलेली बातमी रोज कानावर यायची. बघता बघता साऱ्या गावात वाऱ्यासारखी बातमी पसरली. समद गाव खडबडून जागं झालं. गंज लागलेल्या ठेवणीतल्या कुऱ्हाडी तलवारी बाहेर निघाल्या. CID सारख्या चौकशी करायला समद गाव उमाजीच्या दारात. अरे इथं काय समद्याचं जेवण हायवी? लेकानो गस्त चालू होऊन द्या. फोनावरनं धमकी देऊन परवा इसापुरात याक घर फोडलं. आमच्या पेपरला हाय नवं बातमी. नुसतंच डोळा लागायला लागलेला तवर दंगा झाला म्हणून सरपंच गुडघ्याच्या वर बांधलेली लुंगी सावरत आले. सरपंच, पोलीस स्टेशनात फोन करून सांगूया काय? चोर येणार या भ्यानं उमाजी म्हणाला. पोलीस काय करणार हायत? लेकानो गावात एका मांडीचं 100 एक पोर हाय, सरपंच म्हणाल. 4-4 पोराचं ग्रुप करून पोरं गस्त घालायला लागली. गावातली पाळीव उंडगी कुत्री जीव खाऊन भुकायला लागली. बाया माणसं अंगावरचा दागिना काढून दडवणीची जागा घावल तिथं दडवायला लागली. उमाजी पाटलाला धमकी दिल्यामुळं 10-20 पोरं तिथंच थांबलेली. चोरासनी मार द्यायला तरण्या पोरासनी खुमखुमी आलेली. इतक्यात खालच्या आळीला कोणतरी जोरात वरडलं, घावलं बघ, पळा पळा. गस्तीची पोरं हत्यारं नाचवत त्या आवाजाच्या रोखानं पळाली. उमाजी लटालटा जाग्यावरच कापायला लागला. दार लावून आत बसलेल्या बायका चटणीच्या बरण्याजवळ घेऊनच बसलेल्या.
चला रं आपण पण जाऊया तिकडं. 10-20 पोरातला एकजण म्हणाला आणि खरंच पोरं जायला निघाली. अरे सगळीच कुठं जातायत, चौघं पाचजण थांबा की, उमाजी म्हणाला. पण थांबाय कोण तयार आहे? खालच्या आळीला लागूनच वडा गेलेला. झाडखांड मांदाळ वाढलेली. सारं गाव वड्याभोवतीनं गोळा झालं. सगळा अंधार बुडूक. झाडीत घुसायला कोण तयार होईना. इथंच घुसल्यात बघ, कोणतरी म्हणालं. तशी सगळी पोरं तयारीत उभा राहिली. कोणकोण पळायच्या तयारीत होती. अरे पण वराडला कंचा, सरपंच डापरून म्हणालं. खालच्या आळीच्या वस्तीची पोरं म्हणाली, थांबलाय का आता, घुसा की झाडीत, घावली की हागूस तर मार देऊन आणा गावात. सरपंच म्हणाला तशी 30 पोरं घुसली धाडसानं झाडीत. शंका आली की फिरवून हत्यार हाणायची आणि पुढं पुढं चालायची. गावात एक सुधीक बापय गडी थांबला नाही. समधी वड्यात दडलेल्या चोरासनी हुडकाय लागली. तबकाती तबकाती बॅटऱ्या पडायला लागल्या त्या. पोरांनो या या, भोसलेचा दिल्या ओरडला तशी वड्यातनं भरकटलेली पोरं पळतच बाहेर आली. निम्मी अर्धी पुढं महारवाड्याकडे पळाली, पण जीव खाऊन पळाली. आत्तापातूर गजबजलेला वडा अंधारानं गिळल्यासारखा सामसूम झाला. महारवाड्यात कालवा उठला. दिलपा मॅचला फिल्डिंग लावल्यागत पोरासनी मार्गदर्शन करायला लागलेला. पोरं पळून पळून वैतागलेली. नुसता चोर घावाय पाहिजे म्हणत होती. दिलपा, किती जण होती र? पाटलाचा किरण्या तलवार नाचवत म्हणाला. 7-8 जण होती बघ. आयला उसात शिरली असत्याल, ऊस पेटवूया का? अय ऊस पेटवणार लेका, पाणी पाजून कंबार गेले की लागला स्वतःच असल्यागत पेटवायला. ऊसकरी जाधवाचा म्हातारा दिलपाच्या अंगावर येत म्हणाला. दोघा चौघांनी समजूत घालून म्हाताऱ्याला शांत केला. दिलपाला शेणावर दगड मारून घाण अंगावर घेतल्यासारखं झालं. पोरं धाडसानं उसात घुसाय बघायला लागली. 10-20 आत घुसली. 50 भर उसाभोवतीनं वेढा देऊन उभा होती. रामोशाची दोघं सगळ्यात पुढं होती. हातात फरशी कुऱ्हाडी तळपत होत्या. शेळ्यांच्या वासावर आलेलं लांडगं उसात गारव्याला पडलेलं. माणसाच्या वासानं जागं झालं आणि लागलं पळायला साऱ्या उसातनं. वरलीकडं पळाली बघा, सावध व्हा रं, रामोशाचा पोरगा ओरडला तशी पोरं उसातनं धडपडत बाहेर आली. माणसं जीवाच्या भ्यानं लांब पळाली. कोण बाजीराव वरलीकडं थांबतोय? कडाडा ऊस मोडत लांडगं पळालं. माणसं चोरच पळत्यात म्हणून लागली तोंडाला येईल ती शिव्या घालायला. इकडं उमाजी पाटील आणि त्याचा बाप हातात कुऱ्हाड घेऊन सावध होती. गावभर दंगा चाललेला. समदं गाव डोळ्यात तेल घालून जागं होतं. दुर्ग्याच्या वस्तीवर कुत्री गळा फाटोस्तर भुकाय लागली.
हिच्या आयला चोरांच्या दुर्ग्याच्या वस्ती गेली वाटतं. भोसल्याचा दिल्या मोगा म्हणाला. माणसं पोरं वैतागलेली. आता दुर्ग्याची वस्ती पण गावचीच, गेलं पाहिजे असं प्रत्येकजण म्हणत होता. पोरांनो चला वस्तीव. सरपंच पण पेटलेलं जाम. अंगात तरण्या पोरागत रगात उसळायला लागलेलं. निघाली सगळी सरपंचाच्या मागं मागं. अरे सगळीच कशाला येताय, गावात निम्मी थांबा की, नाहीतर आपण वस्तीवर जायचं आणि गावात धाड पडायची. सरपंच म्हणाल. पण घोळका सोडून मागं थांबाय कोण तयार होतंय. मग असं करा, दिलपा तू 10 पोरं घेऊन वस्तीवर जा, बाकीचे गावात थांबतो. सरपंच म्हणताच दिलपाबरोबर 10-12 पोरं अंधारातनं वाट तोडवत घोळक्यानं वस्तीकडे निघाली. सरपंच बाकीच्या माणसासनी घेऊन गावात आलं. दिलपाला का वस्तीवर चोर असलं म्हणजे आपल्याला ढोबाळतील बाबा. होय की लगा. एक काम करूया, बिन पाय वाजवता गप चला. किती जण आहेत ते बघायचं पहिलं. दोघं तिघं असली तर आपणाला लय नाही ती, पण 10-20 असली म्हणजे काय खरं नव्ह. चला दमादमानं चला. दिलपाने युक्ती सुचवून पोरासनी धीर दिला. लागली हळूहळू हातातली हत्यारं वार करायच्या पोझिशनमध्ये घेऊन चालायला लागली. वस्तीकडे जाणारा रस्ता म्हणजे जंगलातनं चालल्यासारखा. गाडीवाटे भोवतीने घाणेरी, देवबाभळी, मैंदाळ माजलेली. सगळा अंधार बुडूक. पोरं दबकत दबकत वस्तीच्या पार जवळ आली. रामा दुर्ग्याची बायको झाडाच्या आडोशाला बसलेली. बिचारीचं अजून झालं पण नव्हतं. तवर 10-12 माणसं बघून टंबरेल तिथंच सोडून जीवाच्या भ्यानं बोंबलतच घराकडं पळाली. वस्तीवरली कुत्री चुकल्यासारखी भुकायला लागली. सारी वस्ती जागी झाली. कोणाला हातात काय घावल ते हातात घेऊन बाहेर आला. रामा पैलवान लंगोटा कसून धोतराचं पान कंबराला गुंडाळत बाहेर आला. माणसं एका जाग्यावर गोळा झाली. रामा, काय झालं रे तुझ्या बायकोला? दुर्ग्याचा देणे म्हणाला. तोवर चोर आहेत बघून दिलपा पोराबरोबर वस्तीकडे यायला लागला. ते बघून वस्तीवाल्यासनी पळू का थांबू झालेलं. अरे चोर आल्यात. रामा पैलवान गावात आवाज जाईल इतक्या मोठ्यानं ओरडला. पुढं यायला कोण धजवना. त्यातनं बी जीवा उदार होऊन बापय जाग्यावर थांबलेलं. पैलवान, आम्ही आहे गावातली पोरं. मी भोसल्याचा दिलपा, वळखलं का? पोरं जवळ आली. प्रत्येकाच्या हातात फरशी कुऱ्हाड. गावातलीच पोरं आहे ती म्हटल्यावर वस्तीवरच्याचा जीव भांड्यात पडल्यासारखं झालं. याड लागल्यासारखं काय फिरायला लागलाय? रामा पैलवान म्हणाला. झक मारल्या आलो ती गावात चोर आलो होतो. उमाजी पाटलाला फोनावरनं धमकी दिली होती, आम्ही येतोय चोरी करायला, सावध राहावा म्हणून. दिलपा म्हणाला. काय म्हणतोस, गावलं काय चोर? रामा पैलवान गळा खाली घेऊन म्हणाला. चोर गावल्या वस्ती कशाला येतोय मारायला? मारवाड्यातनं जाधवाच्या फडात घुसली. आम्ही उसाला घेरल्यावर इकडं वस्तीवर आल्यासारखी झाली. दिल्या म्हणाला तशी वस्तीवाली निम्मी अर्धी गारटली. असला चार गावच्या मातीत नावाजलेला रामा पैलवान लटा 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 कापायला लागला.
पैलवान जागसूद राहावा, आम्ही जातो गावात. अरे पोरांनो चहा बी करून द्या काय. पैलवान पोरासनी थोडा इथंच गुतवायच्या नादानं म्हणाला. पण थांबाय कोण तयार आहे. फिरली माघारी पोरं. गेल्यावर आतनं जाम दार लावून वस्तीवरली हातात हत्यार घेऊन तयारीत दाराजवळ बसली. पोरं गेलेल्या वाटेला तोंड करून वस्तीवरची कुत्री जोरजोरात केकाटत राहिली. गावातलं दोन नगुरू 9 ते 12चा सिनेमा बघायला तासगावला गेलेलं. जाताना सिनेमाच्या नादानं गड्यासनी कशाचा विचार मनाला शिवला नाही. 12:30ला शो संपला आणि सदानं सायकल बाहेर काढली. गेटजवळ रामा दोघांसाठी तंबाखू मळत उभा राहिला. तवर आतनच सायकलीवर टांग मारून सदा रामाजवळ येऊन थांबला. रामानं हात पुढं केल्यावर चिमटीतनं गड्यानं तंबाखू उचलून दडावानं ठेवली. लगा रामा, गावातलं आणि कोण दिसते का रे? नाही रे कोण, चल. रामा पाठीमागच्या कॅरेजवर बसला तशी सदानं सायकलला गती दिली. 4 किलोमीटरचा पल्ला गाठून गडी गावच्या फाटीवर आलं आणि वस्तीवरनं ती पोरं यायला गाठ एकच. सायकलच्या चीन कव्हरचा खाड खाड आवाज आल्यावर गावातली पोरं महारवाड्यात जाणाऱ्या रस्त्यावरच उभा राहिली. कोरड्या आकाशानं टपोरं चांदणं पडलेलं. चंद्राची चकोर कोर मावळायला टेकलेली. सदानं कच्चदिशी जाग्यावर ब्रेक मारला तसं दोघं पण फिरवून आपटल्यागत खाली पडलं. सदा, काय झालं रे? ढुंगणावर आपटलेला राम ढुंगण चोळत म्हणाला. सदानं सायकल उचलून भ्यानं माघारी वळवली. रामा तबक, ती माणसं किती रस्त्यावर उभी आहे ती. सदा लाटा लाटा कापत म्हणाला. रामानं पुढं बघितलं तर 4 कासरा अंतरावर खरंच 10-15 जण अंधारात आकृत्या दिसल्या. तिकडं पण पोरं त्या दोघांकडं चोर असतेले म्हणून घाबऱ्या घाबऱ्या बघत होती. आई घातली सध्या, मेलो चित्ताड. लगा चोर आहे ती वाटतं, पळ नाही तर हागोस्तर मार देतेली. मागच्या मागच रामा ढुंगणाची कोळ सोसून लागलं पळायला. सदा तर लागला पळायला रामाच्या मागं. पळाली रे चला. दिलपा म्हणाल तशी पोरं हत्यार नाचवत लागली त्या दोघांच्या पाठीमागं. चोर घावला की लय मार द्यायचा या बेतानं पोरं पण वाऱ्यागत पाठलाग करायला लागली. रामा आणि सदा मोकळ्या वावरातनं जीव मुठीत घेऊन पळत होती. तोंडाला फेस येऊन पडायची बारी आली, पण जीवाच्या भ्यानं पाय जाग्यावर थांबाय तयार नव्हतं. चोर पळत्यात म्हणून पोरासनी पण पळायला चाव चढलेला. रामा बांधावरनं धाड दिशी आपटला तसं त्याच्या मागनंच पळत आलेला सदा त्याच्या उराव. चोर पडलेला बघून पळत आलेल्या पोराने त्या दोघांसनी घेरलं. हत्याराचा वार करायच्या तयारीत घेऊनच हळूहळू पुढे यायला लागली. सदानं रामा जाम गारठली. पळत्यात आमच्या मोरवे, हातपायच तोडून टाकूया, दिलपा म्हणाला. सदानं दिलपाचा आवाज ओळखला. खडा टाकून बघावं म्हणून सदानं तोंड उघडलं. दिलीप भाव आहे, आम्ही आहे सदान रामा.
अरे तुमच्या मारे मी बेट्यानो, मग पळाला कशाला र? आम्हाला वाटलं चोर हायसा तुम्ही, जाम भेलो म्हणून पळालो. रामा वेळ न घालवता म्हणाला. अजून छातीचं ठोकं कमी झालं नव्हतं. कुणीकडं एवढ्या रातचं गेला होता उलतायला? लगा उमाजी पाटलाला फोनावरनं चोराने धमकी दिल्या. सारं गावच्या गाव जागा आहे, दिलपा म्हणाला. होय की लगा, तासगाव चौकातली माणसं म्हणत होती हातनुरात पण दोन घरं फोडली. सदा म्हणाला. गप्पा हाणत फैल गावात निघाली. रात्रीचे 1:30-2 वाजलेलं. तरणी बांड पोरं हुशार जबरी आवाजात गस्त घालत होती. उमाजी पाटलाच्या दारात सरपंच, पोलीस पाटील, इसेक माणसं गावोगावच्या घरफोड्या झालेल्या त्याला उजाळा देत बसलेली. सरपंचानी सिगरेट पेटवलं आणि मस्तपैकी गुरगुरून एक धूर मोकळ्या हवेत सोडला. डोळं पेंगाळलेलं. असंच उठून जावं तर चार माणसात दिसायला बरं नव्हतं, म्हणून बसून राहणंच चांगलं. चक्रीवादळ यावं तसं फोनची रिंग वाजायला लागली. बसलेली हत्यार सावरत भूकंप आल्यासारखा उभा राहिली. उमाजी पाटील हादरला. माणसं एकमेकाच्या तोंडाकडं आक्रीत करून बघायला लागली. अरे उचल की फोन, सरपंच तावातावानं म्हणाला. तसा उमाजी जीवावर उदार होऊन फोन उचलायला तयार झाला. विषारी नागाला उचलावं तसा फोन उचलून कानाला लावला. Hello, hello. एक मिनिटाचं बोलणं झाल्यावर उमाजीनं रिसिव्हर खाली ठेवला. चेहऱ्यावरचं संकट पळालेलं. भाऊ. उमाजी दडवू शकला नव्हता. सरपंच म्हणालाच, कोणाचा र फोन? चोराचाच होता की. काय म्हणलं र? म्हणतात काय म्हटलं, आज याचा बेत फिसकटला. दुसऱ्या गावात दौरा केलाय. उद्या पेपराला बातमी समजल. आम्ही उद्या नक्की येऊ, सावध राहावा असं म्हणालं. तर चोर उद्या येणार म्हणून गस्त बंद केली आणि उद्याच्या तयारीसाठी सारं गाव वैतागून गारीगार झोपलं. पण उमाजीनं मात्र फोनच्या वायरीच काढून ठेवल्या थोड्या दिवसाकरता. धन्यवाद.